कवठेमहांकाळ तालुक्यातील अग्रण धुळगाव येथे महाकाय मगर जेरबंद करण्यात येऊन त्या मगरीला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी, अग्रण धुळगाव येथील शेतकरी संतोष बाबासो भोसले यांना जानेवारी महिन्यामध्ये त्या परिसरात मगर दिसली होती. त्यावेळी वन विभागाने शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र मगर मिळून आली नाही. दरम्यान दुपारच्या वेळेस पुन्हा संतोष भोसले यांना काळावडा येथील एका पडक्या विहिरीमध्ये मगर दिसून आली. याबाबतची कल्पना भोसले यांनी संबंधित वन विभागाला दिली. त्यानुसार घटनास्थळी पाहणी करून पडक्या विहिरीत पडलेल्या मगरीला जेसीबीच्या सहाय्याने वर काढून जेरबंद करण्यात आले. वनपा क्षेत्रपाल अधिकारी सोनवडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल राजेंद्र नाईक, वनरक्षक परीक्षित जाधव, वनमजूर विलास शिंदे, विशाल देशमुख, भगवान निकम, पिंटू पडळकर, बचाव पथक सचिन साळुंखे, किरण नाईक, संदीप जाधव, रुपेश साळुंखे, मंदार साळुंखे यांनी मौजे अग्रण धुळगाव येथील शेतकरी नामदेव भोसले यांच्या विहिरीमधील मगर सुखरूपपणे सुटका करून त्या मगरीला सुरक्षित ठिकाणी नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आले. कवठे महांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ.
नमस्कार, मी परीक्षित लक्ष्मण जाधव, वनरक्षक कुपटे. दिनांक 30/5/2025 रोजी मौजा अग्रण धुळगाव येथे शेतकरी नामदेव भोसले यांच्या मालकी विहिरीमध्ये मगर असल्याचे नामदेव भोसले यांनी फोनद्वारे कळवले. त्यावेळी त्यांची म्हणजे पडीक विहीर जी आहे, जी वापरात नव्हती, ती विहीर मोजण्याचे काम चालू होते. विहीर मोजवताना त्यांना पाण्यात जेव्हा मगर दिसली तेव्हा ते त्यांनी काम तात्काळ थांबवून वन विभागाशी संपर्क करून वन विभागाला कळवले की सदर ठिकाणी असे मगर आहे म्हणून. तेव्हा वनपरिक्षेत्र अधिकारी सांगली यांच्या आदेशाने जागेवरती रेस्क्यू टीम नेऊन ती मगर सुखरूपरित्या रेस्क्यू करण्यात आली व तिला सुखरूपरित्या तिच्या अधिवासात सोडण्यात आले. सदर मगर ही विहिरीत येण्याचे कारण असे की अग्रण धुळगाव येथील अग्रणी नदी तिला 12 महिने पाणी नसते. ती उन्हाळ्यामध्ये नदी ही आटलेली असते. त्यामुळे ती वड्याच्या काठाकाठाने होऊन ती विहिरीत आली होती. त्यामुळे गावकऱ्यांना असं सांगण्यात येते की जेव्हा अशी कोणतीही वन्यप्राण्यांची घटना किंवा माहिती समजेल तेव्हा जवळच्या वन विभागाशी संपर्क करावा.